तासगाव - कवठेमहांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा आमदार रोहित पाटील यांची पक्षाच्या विधिमंडळातील मुख्य प्रतोदपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी निवड जाहीर केली. या निवडीमुळे देशातील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील यांचा आवाज विधानसभेत घुमणार आहे. अत्यंत तरुण वयात पाटील यांच्यावर मुख्य प्रतोदपदाची जबाबदारी टाकल्याने त्यांचे भविष्य उज्ज्वल असल्याचे समर्थकांकडून बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रोहित पाटील यांनी तासगाव - कवठेमहांकाळ मतदारसंघातून बाजी मारली व देशातील सर्वात तरुण आमदार होण्याचा मान मिळवला. आमदार रोहित पाटील यांच्यावर पक्षाने अधिकची जबाबदारी टाकण्याचा निर्णय घेतल्याचे दिसून येत आहे. विधिमंडळातील पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी त्यांची आज निवड करण्यात आली. या निवडीमुळे तासगाव - कवठेमहांकाळमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. आबांची निष्ठा रोहितदादांच्या फळाला आली हे निश्चित. त्यांचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.